लायकी नसणाऱ्या माणसावर मी बोलत नसतो, अशा शब्दात शरद पवारांनी धनंजय मुंडेंबाबत गौरवोद्गार काढलं होतं. मुद्दामहून गौरवोद्गार म्हणते, कारण इतक्या खालच्या पातळीचं स्टेटमेंट शरद पवार सहजासहजी कुणावरती करत नाही. मात्र त्यावेळी असं काय घडलं होतं की शरद पवारांनी धनंजय मुंडेंबाबत कुठलीही प्रतिक्रिया न देता फक्त लायकी नसणारा माणूस असं धनंजय मुंडेंना म्हटलं आणि मी नेमकं यांना कोणकोणत्या प्रकरणातून बाहेर काढलंय हे माझं मलाच माहिती आहे, असं सुद्धा शरद पवार धनंजय मुंडेंबाबत बोलले होते. अजित पवारांसोबत गेलेल्या 40 आमदारांपैकी मोजके 4 ते 5 आमदार असे होते की ज्यांच्यावरती जिव्हारी लागेल अशी टीका शरद पवारांनी केली होती आणि त्याच टीकेमध्ये धनंजय मुंडे सुद्धा सामील होते. शरद पवारांनी अशी टीका का केली याचं उत्तर आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या शिर्डीतील शिबिरामध्ये भेटलं. आपण दादांना सांगत होतो पहाटेचा शपथविधी करू नका, हे तुमच्या विरोधात खूप मोठं षडयंत्र आहे. मी हात जोडले, पाया पडलो, पण अजित पवारांनी ऐकलं नाही आणि तो पहाटेचा शपथविधी केला आणि त्याचीच शिक्षा मी आज भोगतोय. त्यामुळे प्रश्न असा तयार झाला की नेमकं अजित पवारांच्या मागे षडयंत्र होतं असं सांगून धनंजय मुंडे यांनी शरद पवारांकडे तर बोट दाखवून दिलंय, पण आपण त्याची शिक्षा भोगतोय हे सांगण्यामागचे अर्थ नेमके काय होते हे समजून घेऊया. नेमकं घडलंय का? 23 नोव्हेंबर 2019 ही ती तारीख होती जी नेहमीच राज्याच्या इतिहासामध्ये लक्षात ठेवली जाईल, कारण याच दिवशी काका आणि पुतण्यामध्ये खऱ्या अर्थाने पडद्यासमोर ठिणगी पडली होती. अजित पवारांनी परस्पर पहाटेचा शपथविधी उरकून घेतला आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सत्तेमध्ये सामील झाले. याची कुणूक शरद पवारांना नव्हतीच हे पुन्हा एकदा आजच्या शिबिरावरून दिसून येते. अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी कसा केला आणि का केला यापेक्षा महत्त्वाचं आहे की शरद पवारांनी खरोखर अजित पवारांना बाजूला करण्यासाठीच तो पहाटेचा शपथविधी होऊ दिला का? आम्हाला याची काहीही माहिती नाही. आम्ही जेव्हा बातम्या बघितल्या तेव्हा आम्हाला समजलं अजित पवारांनी असं करायला नको होतं. मग आजींनी आईंनी अजित पवारांची समजूत काढायला जाणं हे सगळं नियोजनाचाच एक भाग होता का? आणि धनंजय मुंडेंचा या प्रकरणामध्ये रोल काय होता? तुम्ही जर 23 नोव्हेंबर 2019ची पहाटेची टाइमलाईन जर पुन्हा एकदा आठवली तर तुमच्या लक्षात येईल की जे जे आमदार not reachable झाले होते त्या not reachable झालेल्या आमदारांमध्ये धनंजय मुंडेंचा सुद्धा समावेश होता. धनंजय मुंडेंनीच अजित पवारांना पुढे जाण्यासाठी फूस मारली अशाही बातम्या त्यावेळी समोर आल्या होत्या. दरम्यान सगळे आमदार परतले होते, पण अण्णा बनसोडे आणि धनंजय मुंडे हे सगळ्यात शेवटी परतले होते. त्यामुळेच संशयाचा धागा हा जास्तीत जास्त धनंजय मुंडेंकडे गेला होता.
पुढे जाऊन ज्यावेळी अजित पवारांनी घरवापसी केली, 80 तासांनंतर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी स्थापन केलेलं सरकार कोसळलं, त्यानंतर आजच्या दिवसापर्यंत अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी का, कुणाच्या सांगण्यावरून आणि कशा पद्धतीने घडवला याबाबत अजूनही एक तोंडातून आवाक शब्द सुद्धा काढलेला नाहीये. मात्र आज धनंजय मुंडेंनी ते स्टेटमेंट करून नेमकी त्यांच्यावर आलेला विषय डायव्हर्ट केला का असा प्रश्न तयार होतो. धनंजय मुंडेंनी आजचं स्टेटमेंट केल्यानं त्याचे काय काय अर्थ निघू शकतात, त्या शक्यता काय आहेत ते आपण पुढच्या 2 मिनिटात समजून घेऊया. पहिली शक्यता, धनंजय मुंडेंनी अजित पवारांच्या पहाटेचं शपथविधीचं वक्तव्य करून आपल्यावरील फोकस अजित पवार आणि त्या पहाटेच्या शपथविधीकडे फोकस डायव्हर्ट केला का असा पहिला प्रश्न तयार होतो. दुसरी शक्यता तयार होती ती म्हणजे धनंजय मुंडे म्हणतात माझा ठरवून गेम झाला, आता त्याचा मला नाहक त्रास होतोय, मला त्याची शिक्षा भोगावी लागते. अर्थ सांगतो की ज्या ज्यावेळी अजित पवारांनी बंड केली त्या त्यावेळी धनंजय मुंडे ओपनली शरद पवारांच्या विरोधात गेले. आतून मधले सूत्र जे होते ते सगळे धनंजय मुंडेंनी फिरवली आणि तेच लक्षात घेऊन शरद पवारांनी धनंजय मुंडेंवरती गरळ ओकली आणि त्याचाच परिणाम म्हणून आज धनंजय मुंडेंवरती वेगवेगळे स्टेटमेंट्स होत असताना, धनंजय मुंडेंचं हत्या प्रकरणामध्ये नाव घेतलं जात असताना शरद पवारांनी त्यावरती एकही शब्द काढला नाही, उलट त्याला हवाच दिली. तिसरी शक्यता तयार होती ती म्हणजे सुरेश धस यांची. नेमकी महायुतीतील भाजपा या पक्षातील सुरेश धस यांच्यावरती किंवा प्रकाश सोळंके यांच्यावरती यांच्या बोलण्याला वचक का लावला जात नाहीये, यामागे सुद्धा धनंजय मुंडेंचे काही जुने किस्से आहेत का? तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण दिलं जातं ते म्हणजे बीडमध्ये सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचा अगोदरपासूनच 36 आकडा होता. देवेंद्र फडणवीसांनी जुनं एक स्टेटमेंट केलं होतं की धनंजय मुंडे तुमच्यासोबत डिबेट करायला माझं काही काम नाही, आमचा सुरेश धसच पुरेसा. आणि अशाच पद्धतीने सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये ओपनली वॉर सुरू झाला आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यामध्ये इंटरफिअर केलं नाही. त्यालाही कारण दिलं जातं ते म्हणजे तोच पहाटेचा शपथविधी. आत्ताही ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस फुटली त्यावेळी सुद्धा धनंजय मुंडे अजित पवारांसोबत पुन्हा सत्तेमध्ये स्थापन झाले, पण शरद पवारांचा धनंजय मुंडेंनी विश्वास गमावला आणि त्याचे परिणाम आता दीर्घकालीन धनंजय मुंडेंना सोसावे लागतील. धनंजय मुंडेंना परळीमध्ये पाळायचंच होतं, शरद पवारांनी तशी पूर्ण आखणी केली होती, पण ऐनवेळी बबन गीते हेच टाइमलाईनवरून साईडलाईन झाले आणि त्यामुळे धनंजय मुंडेंची सीट त्या ठिकाणी लागली. पण असं असलं तरी सुद्धा शरद पवारांच्या डोक्यातून आजही धनंजय मुंडेंचा राग गेलेला नाहीये. त्यामुळे आता होत असलेल्या धनंजय मुंडेंच्या आरोपांमागे कुठेतरी शरद पवारांची सुद्धा एक टीम ऍक्टिव्ह असल्याची देखील चर्चा सुरू झाली आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. धनंजय मुंडे आज जे बोलतायत ते त्यांच्यावरील फोकस डायव्हर्ट करण्यासाठी की होत असलेल्या त्रासातून मनातील गळगळ ते व्यक्त करतायत. व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.